नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिका या टी आर पीमध्ये अव्वल स्थानी असतात. मात्र यावेळी स्टार प्रवाह वाहिनीला जबरदस्त मोठा धक्का बसला आहे, कारण एकेकाळी सहा पॉईंटचा टी आर पी घेणारी स्टार प्रवाह वाहिनी आता चार पॉईंटवर आली आहे आणि स्टार प्रवाहाच्या मालिकांचा टी आर पी कमी होण्याचे कारण प्रेक्षकांनी स्वतः सांगितले आहे. तर चला पाहूया नेमका काय घडलंय. मित्रांनो, टी आर पी यादीमध्ये मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये टॉपमध्ये स्टार प्रवाहाच्या मालिका आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकावर ठरलं तर मग चार पॉईंट पाचचा टी आर पी आहे. दुसऱ्या क्रमांकावर लक्ष्मीच्या पावलांनी चार पॉईंट एक, तिसऱ्या क्रमांकावर थोडं तुझं थोडं माझं चार पॉईंट एक, चौथ्या क्रमांकावर तूही रे माझा मितवा तीन पॉईंट सहा आणि पाचव्या क्रमांकावर येड लागलं प्रेमाचं तीन पॉईंट सहा. हा स्टार प्रवाहाच्या मालिकांचा टी आर पीचा आकडा आहे. मात्र या टी आर पीवरून स्टार प्रवाहाचा टी आर पी खाली घसरल्याचं दिसतंय, कारण चारच महिन्यांपूर्वी हेच टी आर पीचे आकडे सहाच्या घरात होते, म्हणजेच सहा पॉईंटचा टी आर पी होता. मात्र तेच आकडे आता चारच्या घरात आले आहेत. त्यामुळे स्टार प्रवाहाचा टी आर पी आता घसरला आहे आणि टी आर पी घसरण्याचे कारण म्हणजे स्टार प्रवाहाला त्यांच्या रिमेकमुळे फटका बसल्याचं प्रेक्षक म्हणत आहेत. याशिवाय अनेक मालिकांच्या कथानकांमध्ये पाणी टाकून त्या वाढवल्यामुळे या मालिकांचा टी आर पी कमी झालाय असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाहाच्या मालिकांचा टी आर पी कशामुळे कमी झाला असेल, काय कारण असेल, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.